तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील वडगावगड गावात श्रीमद भागवत कथा व हरिनाम सप्ताहाचा भव्य समापन सोहळा साजरा झाला. या सात दिवसांच्या धार्मिक उत्सवाची समाप्ती उत्साहपूर्ण मिरवणुकीने झाली, ज्यात गावकऱ्यांनी भगवान विष्णू व श्रीकृष्णाच्या भक्तीमध्ये मग्न होऊन सहभाग घेतला. हा कार्यक्रम गावातील भक्तिभाव वाढवण्यासाठी व सामाजिक एकतेचा संदेश देणारा ठरला. सप्ताहाची सुरुवात गेल्या आठवड्यात झाली होती, ज्यात प्रसिद्ध कथाकार यांनी श्रीमद भागवत महापुराणातील विविध कथा सादर केल्या. भागवतातील राजा परीक्षित व शुक्राचार्यांच्या कथा, भगवान विष्णूंचा अवतारलीला व भक्ती मार्गाचे महात्म्य यावर केंद्रित या कथांमुळे उपस्थित भक्तांना आध्यात्मिक ऊर्जा मिळाली. या मिरवणुकीत कथा प्रवक्ते हरिभक्त परायण योगेश महाराज हिवाळे काटी यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजन श्रीराम भजनी मंडळ व समस्त गावकरी मंडळी वडगावगड यांनी केले होते. M C N news मराठीकरिता ओम उन्हाळे, वडगावगड.